आणि दाजी इकडं नीट करत आहेत कांदे. व्यवस्थित नीट करा कांदे. ही आमच्या ओमची मैत्रीण. ओमची मैत्रीण आहेस का? ओम, ओम काही इतके पैसे कशाचे आहेत? ओम कशाचे पैसे? बापरे, ओमनी काय विकून एवढे पैसे कमवले ओम? सकाळचे 10, 10:15 वाजलेले आहेत आणि इकडे चाललेले आहे चिवताईची अशी मस्तपैकी अजून झोप. उठा. हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहेत सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा महत्त्वाचा पण असणार आहे, थोडासा तुमच्या आयुष्यात पण काहीतरी वादळ येणार असते आणि त्यांचे संकेत तुम्हाला पण माहिती व्हावे ह्याच्यासाठी पण असेल, थोडासा जाणून घ्या. तर इथं आमचा ओम काय काम करत आहे तुम्हाला दाखवते. तर ओमनी आज शाळेला मारलेली आहे दांडी, कारण त्याची झोप झालेली नाही आहे. कारण चिवताई रात्री खाली झोपली होती. बहीण बाबाचं प्रेम कसं असतं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर ती खाली झोपली होती, तर याला म्हणजे रोज ती दिवाणवरती झोपती आणि आम्ही तिघंजण खाली झोपत असतो. तर चुकीचं समजू नका. तर मग ती आम्ही खाली झोपत असतो आणि रात्री चिवताई काय बोलली, थोडंसं गरम होत होतं, तर ती म्हटली मी खालीच झोपते पप्पांजवळ आणि मम्मी आणि ओम तुम्ही वरती झोपा. तर आम्ही दोघं माई लेकरं वरती झोपलो. तर त्याला अशी भीती होती, चिवताई आपली पहिल्यांदाच खाली झोपली तिला हाताला लागल्यापासून, तर ती म्हणजे तिच्या हाताला काही होऊ नये, कशी झोपली काय झोपली ह्या भीतीने त्याला सारखी अशी मनामध्ये जास्ती भरली आणि तो 5-6 वेळा उठला. तर रात्री त्याची काही झोप पूर्ण झाली नाही, म्हणून त्यांनी आज शाळेला दांडी मारली. तर इथं बघा काय करतोय, पैसे मोजत आहे. तर आमचा ओम इथं काय करतोय, कुठून आणले रे पैसे? कशाचे पैसे ते तुमचे?
तुमची
तर आम्ही ह्याला ओमला आपले थोडंसं मटकीच्या व्यवसायाचे सुट्टे वगैरे पैसे असतात ते त्याला मोजायला लावतो, कारण हिशोब त्याचा पक्का व्हावा म्हणून, हिशोबाचं ज्ञान यावं म्हणून आहे.
मी शोधतो या 2024 शोधतोय.
आ व्यावहारिक ज्ञान यावं.
बोलती आहे माझ्या वाढदिवसाला शोधतोय, चिवडूच्या वाढदिवसाला, ताईच्या वाढदिवसाला शोधतोय, तुझ्या पप्पाच्या आणि आपल्या 2024.
काय काय म्हणजे कोणत्या साली?
ही 2024 ही मी घेणार.
बरं घे. तर त्याचं चाललंय, त्यांनी काय कमवलेलं. आणि इकडे ठेवलेलं आहे चिवताईला अंडी उकडत, कारण ते अंड्याने वगैरे लवकर म्हणजे ते हे झालेलं असतं ना, ते लवकर कवर होतं, म्हणून तिला रोज असे 2-3 अंडे खायला घालते. आता किती वाजलेले आहेत? सकाळचे वाजलेले आहेत 10:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. अजून आपली चिवताई झोपलेली आहे. त्याचं कारण असं, ती दिवसा अजिबात झोपत नाही, म्हणून दाजी म्हणतात तिला सकाळची जेवढं झोपती तेवढं तिला आराम खूप गरजेचा आहे, म्हणून ती आत्तापर्यंत झोपलेली आहे. म्हणजे आता TV बघतीये, पण बराच वेळ झालं उठलेली आहे. तिला म्हणलं लवकर उठ म्हणजे वेळेत आहे का नाही? वेळेत खाणं वगैरे होतं. तर अंडी उकडे टाकल्यात, ब्रश वगैरे कर की बाळा आता. चल चल की सोन्या. मग दिवसा अजिबातच झोपत नाही.
करेक्ट 11 वाजता सगळं
आणि मग कधी तिथून पुढे चहा प्यायचा, तिथून पुढं सगळं करायचं का? हा, तर चला आता दाजी काय करते ते तुम्हाला दाखवते. आणि आज थोडं बाहेर जायचं आहे, माझं काम आहे जरासं. तर आता 11 वाजलेले आहेत, बघूया. त्यांच्या बघा कशा झोपा चालल्या, जसं काही रात्री कामाला गेली होती है ना. चंगू मंगू कामाला गेली ती काय? ए जॉकी, जॉकी इकडे बघ. ए दाजी सकाळी त्याला लय वरडले, याला लय राग आलाय बरं का वरडल्याच्या नंतरनं. आणि हा रॉकी हा हा थोडा आघाव आहे, लय आघाव पोरगा आहे हा. आणि आबा आलेले आहेत मटकी विकून. आजीबाईचं आमच्या चाललंय इथं, जे मटकी शिल्लक राहिलेले आहे अशी सोडून ठेवायची, व्यवस्थित राहते म्हणजे, आहे ना का आजी? तर सोडून ठेवते आजी मटकी. आणि दाजींचं काम चाललेलं आहे इकडं. ते कांद्याची बॅग आणली होती कांदे विकायला, त्यातली एक बॅग शिल्लक राहिली, ती नीट करून ठेवते. ते व्यवस्थित नीट करा. बघा असा कांदा आहे. आता सध्या तर कांदा खूप महाग आहे. तर त्यांचं चाललंय काम कांदे नीट करायचं, आहे का नाही? तर चला जायचं आहे ना आपल्याला, जाऊन येऊ ना तिकडं बँकेत, मारू की चक्कर. तर चला आज थोडंसं लेटच काम चाललेलं आहे, थोडंसं बाहेर जायचं आहे. तर दाजींना म्हणते आवरा, दाजी मला आवरा म्हणले. तर आमचा नाश्ता आ काय म्हणले आजी? बरं काढते काढते काढते. आणि खरं सांगायचं म्हणलं तर बघा ही हा काही कोण आहे इकडं बघ, बघा माझ्या का बघतोय मोबाईलमध्ये, बघ की कोण आहे रे, कोण आहे. <laughs> लय भारी इथं बरं का, लय म्हणजे मुक्या प्राण्यांना जरी जीव लावला ना ते आपल्यासाठी जीव देतात. लय भारी, मला लय आवडतात. पहिल्यांदाच मला हे कुत्रे आवडलेले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी की ही माहेरवरून आणले त्याच्यामुळं तसं नाही आहे, पण त्यांचं वागणं वगैरे खूप छान आहे त्याच्यामुळं. तर चला आता <laughs> 11 वाजता दरवाजा उघडतोय आम्ही, 10:45ला, कारण चिवताई अजून झोपलेली होती. उठ की सोनुल्या, भारी वाटतंय. आता उन्हाळा चालू झालेला आहे.